नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. गांजाची शेती करणाऱ्यावर पोलिसांचा छापा, एक कोटी चाळीस लाखाचा गांजा जप्त. लोणार तालुक्यातील हत्ता येथील अनिल धुमा चव्हाण वय पंचेचाळीस या शेतकऱ्याने आपल्या गट क्रमांक एकशे एक्क्याऐंशी मधील शिवारात तीन एकर तुरीच्या शेतात गांजाच्या झाडाची लागवड केली असल्याची माहिती एल सी बीच्या अधिकाऱ्यांना खबऱ्याकडून समजताच सरळ शेतात जाऊन पाहणी केली असता गांजाची मोठमोठाली अडीचशे ते तीनशे झाडे आढळून आले. त्यानंतर सदरील कारवाई रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत सुरू होती. चौदा क्विंटल गांजाची झाडे ट्रॅक्टरच्या सहाय्याने भरून लोणार पोलीस ठाण्यात गांजा जप्त करण्यात आला. सदरील गांजा एक कोटी चाळीस लाख रुपयाचा असल्याचे समजते. ही स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई असून सदरील आरोपीवर अंमली औषध पदार्थ कलम वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी अनिल चव्हाण पोलिसांच्या ताब्यात. एकोणीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी. पुढील तपास लोणार येथील ठाणेदार मेहेत्रे हे करीत आहेत. Bureau report, SEVA SANGRAM T V news, Lonar.
मध्ये अंमली औषधी द्रव्ये व मनप्रभावी पदार्थ या संबंधाने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांनी विशेष मोहीम सुरू केलेली आहे. त्याच अनुषंगाने दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अशोक लांडे व त्यांचे सहकारी अधिकारी, त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेची संपूर्ण टीम यांनी अत्यंत गोपनीयरित्या जिल्ह्यामध्ये अशा अंमली पदार्थ आणि मनप्रभावी पदार्थ याबद्दल विशेष मोहीम राबवून माहिती काढली आणि लोणार पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हत्ता गाव शेत सर्वे नंबर एकशे एक्क्याऐंशी या ठिकाणी तेरा बारा तेवीसच्या रात्री छापा टाकला. त्यामध्ये शेतमालक व त्याच्या ताब्यामध्ये तुरीचे पीक आणि सोबत गांजा सारखे गांजा सदृश्य हिरव्या रंगाचे गांजाची झाडाची लागवड केली. त्यामध्ये जवळपास अडीच ते तीन एकर शेतामध्ये तूरचं पीक, त्याच्या बाजूला गांजाची झाड, तूरचं पीक परत त्याच्या बाजूला गांजाचे झाड, अशा पद्धतीने चोरून त्या ठिकाणी त्यांनी शेती केली. त्यामध्ये त्याचा उद्देश होता की या अंमली पदार्थाचा साठवणूक करणे आणि त्यामध्ये त्या माध्यमातून चोरटी वाहतूक करून ती बाजारात अवैधरित्या विकणे आणि त्यावर आपला उदरनिर्वाह करणे असा त्याचा हेतू दिसून येत होता. त्या ठिकाणी police station Mehkar, police station Lonar, police station Bibi, आम्ही स्वतः माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई जवळपास रात्री झिरो झिरो चोवीसशे चोवीसशे वाजतापासून सुरू होऊन सकाळी सहा तीस वाजतापर्यंत चालली. यामध्ये ह्या अनिल चव्हाण याच्या शेतामधून जवळपास चौदा क्विंटल गांजाची ओलसर झाडे, ज्याची बाजारभाव किंमत एक कोटी चाळीस लाख सत्तावीस हजार सातशे रुपये आहे.